Raigad जिल्ह्यातील राजकारणात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी कडवट शब्दांत प्रतिक्रिया दिली. हा डोंबाऱ्याचा खेळ तातडीने थांबवावा, अन्यथा अधिक परखड शब्दात उत्तर दिले जाईल असा इशारा त्यांनी दिला. देशमुख म्हणाले की खासदार सुनील तटकरे यांना रायगडची जनता 1992 पासून वारंवार निवडून देत आली आहे. त्यांच्या पायाला हात लावून मोठे झालेल्यांनीच आज तटकरे साहेबांवर टीकेची शृंखला सुरू केली आहे. मात्र ही मालिका इथेच थांबली पाहिजे. शिवसेना शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी रोह्यात तटकरे यांच्यावर केलेल्या टीकेला देशमुख यांनी प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, आम्हाला अलिबागच्या आमदारांच्या कौटुंबिक प्रकरणांवर बोलायचे नाही. त्यांच्या पत्नीने दाखल केलेल्या 498च्या खटल्यावर किंवा घरगुती हिंसाचाराच्या आरोपांवर बोलायचे नाही. एमएसईबीचे खांब चोरी प्रकरणावरही आज बोलत नाही. पण वेळ आली तर आम्ही अलिबागलाच येऊन त्यांना उत्तर देऊ, ही केवळ सूचना आहे असा इशारा देशमुख यांनी दिला.
मध्ये ते अशा पद्धतीने कार्यरत असल्यामुळं गेले 40 वर्ष 92 सालापासून रायगडची जनता त्यांना वारंवार आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहे. जे तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील. हा डोंबाऱ्याचा खेळ डोंबाऱ्या सकट जे तिथं जाऊन करतायत त्यांनी तो थांबवावा. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच सांगतो, अलिबागच्या आमदारांना माझी सूचना राहील, आम्हाला तुमच्या कौटुंबिक गोष्टीवर बोलायचं नाही, आम्हाला तुमच्यावर झालेल्या 498च्या खटल्याबद्दल बोलायचं नाही, जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही, किंवा MSEBनी खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा, पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे आपण इथं उपस्थित राहिलात म्हणून जाहीर आभार, धन्यवाद.